नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे या यूट्यूब चॅनेलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मी माझ्या चॅनेलवरून नेहमी आपल्या संस्कृतीविषयी बोलत असते. आपली भारतीय संस्कृती सर्व जगामध्ये प्रसिद्ध आहे, तर ही अशी संस्कृती जपूया आणि आनंदाने जगूया, हेच मी तुम्हाला नेहमी सांगत असते. आता वटसावित्री पौर्णिमा आली. ही वटसावित्री पौर्णिमा आपण साजरी करतो, तो एक संस्कृतीचाच भाग आहे. आपल्या पूर्वजांनी अनेक सण वगैरे जे आहे त्याच्यातून आपल्याला चांगले विचार सांगितलेले आहेत आणि हीच आपली संस्कृती आहे. तर या वटसावित्री पौर्णिमेविषयी मी तुम्हाला आज एक माझी छोटीशी कथा सांगणार आहे. माझ्या कथेचे नाव आहे गुडगाव आणि वडाचे झाड. गंमत वाटली ना? हो, माझ्या कथेचं नाव आहे गुडगाव आणि वडाचे झाड. ऐकूया. सकाळी 5:30ची वेळ. चहाचा मग घेऊन सुनीता गॅलरीत बसली होती चहाचे घोट घेत. इतक्यात तिचा मोबाईल वाजला. बघते तो काय, मेघनाचा फोन. हां, काय म्हणतेस बेटा, इतक्या सकाळीच फोन केलास? अगं आई, तू मला मागे तुळशीचे बी दिले होतेस ना, ते मी एका कुंडीत टाकले होते बरं का. 15 दिवस झाले आणि आज त्याच्यातनं अगदी 4 रोपं वर आलीत बघ, छोटी छोटी छान. इतका आनंद झाला म्हणून मला सांगू. अगं बाई, हो का, बरं बरं, पण मेघना जास्त पाणी टाकू नको बरं त्याला, अगदी थोडं पाणी शिंपड त्याला. हो हो आई, अगदी थोडं शिंपडते. अगं मला ते सकाळी सकाळी बघून एवढा आनंद झाला ना, मला तुला कळवावं असं वाटलं. आता इथे आल्यापासून मला तुळशीचं रोपच मिळालं नव्हतं, पण आता ती रोपं आली ना, मला खूप आनंद झाला आणि लगेच मी तुला फोन केला. बरं बरं, ठीक आहे ठीक आहे. काय गडबड आज, कंपनी जायचं असेल ना? हो हो, करते मी तुला नंतर फोन, असं म्हणून तिने फोन बंद केला. मेघना सुनीताची लाडकी लेक, एकुलती एक लेक बरं का. 3-4 महिन्यापूर्वी लग्न झालं तिचं. जावाई निखिल खूप तिला जपत होता. मेघना आणि निखिलची जोडी एकमेकांना अनुरूप होती. निखिलला दिल्लीजवळ गुडगावला एका कंपनीत नोकरी लागली होती आणि त्याला पॅकेजही चांगलं होतं. मेघनाची नोकरी होती पुण्याला, पण लग्नानंतर प्रयत्न करून तिलाही आता गुडगावला नोकरी लागली आणि ती पण त्याच्याबरोबर गुडगावला गेली. आता ते गुडगाव म्हटलं की सुनीताच्या पोटात नुसतं गुडगुड व्हायचं. ते गुडगाव इतक्या लांब, इतक्या लांब लेकीला पाठवायला तिचं मन धजावत नव्हतं. पण मेघनाचे सासू सासरे खूप चांगले होते स्वभावाने. ते पुण्याला राहायचे. ते नेहमी फोन करायचे सुनीताला, हे बघा ताई, तुम्ही तुमच्या मेघनाची बिलकुल काळजी करू नका. अहो हा निखिल आहे ना, खूप छान तिला जपतो बरं का, तुम्ही अगदी काळजी करू नका. ते गुडगावला जरी गेले तरी दोघं छान राहतील बरं का. आणि या तिच्या त्या सासू सासऱ्यांच्या बोलण्यामुळे सुनीता आणि श्रीकांत अगदी निवांत होते. त्यांना कशाही मेघनाची कुठलीही काळजी नव्हती.
मेघना गुडगावला गेली, 1-2 महिने झाले आणि <clears throat> ती थोडीशी देवभोळी होती. कॉलेजमध्ये असताना सुद्धा सकाळीच आंघोळ वगैरे झाली की आईप्रमाणे तिने ते तुळशीला पाणी घालायचं, रोज देवीचं स्तोत्र म्हणायचं, हनुमान चालीसा म्हणायचा, असं सकाळी तिचा नियम होता आणि तेवढं झाल्यावरच ती कॉलेजला जायची बरं का. लग्नानंतर तिला तिची ती सवय चालूच होती. ती जेव्हा पुण्याला नोकरी करत होती तेव्हा सुद्धा तिने ती तुळशीची कुंडी नेली होती सोबत. सगळ्या मैत्रिणी तिची थट्टा करायच्या, पण तिने तिचा नियम काही मोडला नाही. तर अशा या बारीक सारीक गोष्टी तिच्या मनात अगदी राहायच्या आणि आईच्या सवयीप्रमाणे तिला ती सवय लागली होती आणि ती आपला नियम कधी मोडत नव्हती. तिला आता गुडगावला जातानाच आईने सांगितलं की हे बी घेऊन जा तुळशीच, तुला तुळशीच्या रोपाशिवाय होत नाही, तू बी घेऊन जा, तिथे कुठे रोप शोधणार, कुठे इथून नेणार. मग ते बी दिलं होतं, त्यामुळे तिला ते रोपं आलेले पाहिले आणि तिला खूप आनंद झाला होता. आज लग्नानंतर मेघनाचा पहिला सण वटसावित्री पौर्णिमा जवळ आली. मेघना निखिलच्या मागे लागली, ए निखिल, इथे कुठे वडाचं झाड आहे का बघ ना जरा, शोध घे ना जरा. बापरे, निखिल चांगलाच वैतागला. अगं मेघना, गुडगाव आणि वडाचे झाड काय हे मेघना, तू एवढी IT engineer आहेस आणि ह्या असल्या गोष्टीवर विश्वास ठेवतेस? मी काही ते तसलं काही बघणार नाही हं. निखिल वैतागला होता चांगलाच. बर बाबा जाऊ दे, मीच बघते, असं म्हणून मेघाने तो विषय तिथेच बंद केला. दुसऱ्या दिवशी कंपनीत गेल्यावर तिने तिच्या मैत्रिणींजवळ चौकशी केली, कुठे आहे दिसेल का वडाचे झाड इथे कुठे, तुम्हाला माहीत आहे का? तर एक दोघांनी तिला एका नर्सरीचा पत्ता सांगितला, त्या नर्सरीचा तुम्हाला मिळेल तिथे. मग संध्याकाळी ऑफिस सुटल्यावर तिची मैत्रीण रेश्मा तिला घेऊन ती त्या नर्सरीत गेली. नर्सरीत फिरता फिरताना तिथे बरीच जुनी झाडं होती. तिला अचानक ते वडाचं झाड एक दिसलं. जुनं वडाचं झाड होतं, छान त्याला पारंब्या आलेल्या होत्या, खालपर्यंत जमिनीत गेलेल्या होत्या. तिला ते वडाचं झाड बघून खूप आनंद झाला. ती त्या नर्सरीच्या मालकाशी बोलली आणि परत आली घरी. 2-3 दिवसानंतर तिने सगळ्या कंपनीमध्ये जाहीर केलं की वटसावित्री पौर्णिमा आहे, त्या दिवशी आपल्याला सकाळी 8 वाजता त्या नर्सरीला भेट द्यायची आहे, सगळ्यांनी कंपल्सरी यायचं आहे. तिची मैत्रीण रेश्मा चांगलीच वैतागली. अगं, तिला वाटलं आता ही पॅन्ट घातलेली मेघना ह्या सगळ्यांना काय त्या वडाला प्रदक्षिणा मारायला लावणार की काय आणि ओट्या भरणार की काय त्यांच्या. ती वैतागून मेघनाला म्हणाली, अगं मेघना, हे सगळे जेंट्स कशाला, आपण फक्त लेडीज जाऊ ना, सगळ्या मैत्रिणी जाऊ आणि भेट देऊ. पण मेघनाला काही पटलं नाही. नाही नाही, मी सगळ्यांना कंपल्सरी केले, सगळ्यांनी यायचंय बरं का. आणि तुला सांगू का रेश्मा, अगं मी निखिलला सुद्धा सांगितले त्याच्या कंपनीचा सगळा स्टाफ घेऊन ये म्हणून तिथे. बापरे, मेघनाला हसू आलं. तिने खांदे उडवत तिला संमती दिली. 2 दिवसानंतर वटसावित्री पौर्णिमा आली. त्या दिवशी सकाळी 8 वाजताच त्या नर्सरीच्या गेटजवळ 2-3 कार येऊन थांबल्या. त्या कारमधनं 20-25 जण उतरले. 5-10 मिनिटातच निखिल मोठी व्हॅन घेऊन त्याच्या सगळ्या ऑफिसचा स्टाफ घेऊन आला. त्याच्या त्या स्टाफमध्ये सुद्धा 25-30 लोक होते. जवळजवळ 20-40 लोक असे सगळेजण त्या नर्सरीजवळ उतरले. मेघनाने सगळ्यांना आत यायला सांगितलं आणि जे ते वडाचं जिथे झाड होतं ना तिथे ती सगळ्यांना घेऊन गेली. त्या वडाच्या झाडाखाली भरपूर अशा मॅट टाकल्या होत्या आणि मॅटवर सगळेजण बसले, सगळे स्थानापन्न झाले. मग मेघना उभी राहिली बोलायला. हॅलो मित्रमैत्रिणीनो, तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल आज मी तुम्हाला इथे कशासाठी बोलवलं, पण आज मी तुमच्यासमोर एक अतिशय गंभीर प्रश्न मांडणार आहे. मेघना म्हणाली, तुम्हाला माहीत आहे यावर्षी आपलं दिल्ली गुडगाव इथे एप्रिल मे महिन्यामध्ये उष्णतेचं प्रमाण अतिशय वाढलं होतं. जवळजवळ 45च्या वर गेलं होतं, 45 डिग्रीच्या वर गेलं होतं. आणि ही परिस्थिती आपल्या देशात जिकडे तिकडे सगळीकडे होती. यावर्षी खूपच उष्णता होती. तर मी मध्यंतरी यूट्यूबवर या आपल्या या उष्णतेविषयी वाचलं होतं. एक प्रशांत पर्यावरण तज्ज्ञ बरं का, आचार्य प्रशांत त्यांचं नाव, त्यांचं मी लेक्चर ऐकलं. तर त्यांनी खूप सुंदर लेक्चर दिलं. ते काय म्हणतात की जानेवारी महिन्यापासून या 2-3 वर्षात जानेवारी महिन्यापासून उष्णतेचे प्रमाण एकदम वाढते आणि फेब्रुवारी, मार्च, एप्रिल अतिशय सगळीकडे कडक उन्हाळा सुरू झालेला आहे. का बरं? कारण जिकडे तिकडे सगळी झाडं कमी झालेली आहेत, त्यामुळे उष्णतेचे प्रमाण खूप वाढलेले आहे. आणि हे उष्णतेच्या प्रमाणामुळे आपल्या शरीराची प्रक्रिया सगळी बिघडून जाते. आपली पचनक्रिया त्याच्यामुळे बिघडते, आपल्या मेंदूवर परिणाम होतो त्या उष्णतेचा. आणि पुढे पुढे जर आपण ह्याच्याकडे लक्ष दिले नाही ना तर आपल्या माणसाचे जीवनमान अतिशय बिघडून जाईल. तर ते तळमळीने सांगत होते की तुम्ही हे पर्यावरण जे आहे, हे आपल्या ज्या पृथ्वीचा जो विनाश होत आहे तो थांबवा. तरुण पिढीला ते आवाहन करतात त्यांच्या त्या लेक्चरमधून. तर मित्रमैत्रिणींनो, मला त्यांचे ते लेक्चर खूप मनाला भावले. आजही तुम्ही त्या आचार्य प्रशांत यांचे लेक्चर ऐकू शकता बरं का, यूट्यूबवर आज आहे ते आचार्य प्रशांतचे लेक्चर. तर यासाठी आपण काय केलं पाहिजे मित्रमैत्रिणींनो, मी तुम्हाला आज मुद्दाम एवढ्या सगळ्यात मोठ्या संख्येने बोलवलं आहे, तर मी तुम्हाला सांगते की आपण प्रथम झाडं तोडणं याला बंदी घातली पाहिजे, झाडं तोडणं थांबवलं पाहिजे. कारण एक झाड पूर्ण व्हायला जवळजवळ रोपाचं झाड व्हायला 15 वर्ष लागतात.
15 ते 20 वर्ष लागतात तेव्हा तो वृक्ष तयार होतो आणि तो आपल्याला सावली देतो आणि आपले रक्षण करतो. तर प्रथमतः आपण हे वृक्षतोड थांबवली पाहिजे आणि त्यासाठी आपण भरभरून प्रयत्न केला पाहिजे. यावर्षी पावसाळ्यात, यावर्षीपासून आपण ग्रुप ग्रुपनी मनात ठरवून जिकडे तिकडे भरपूर झाडं लावली पाहिजेत आणि झाडं लावण्यासाठी सगळ्यांना उद्युक्त केलं पाहिजे, सगळ्यांना प्रेरणा दिली पाहिजे. मित्रमैत्रिणींनो, आज वटसावित्री पौर्णिमेचे औचित्य साधून मी तुम्हाला बोलवलेलं आहे. आपल्या पूर्वजांनी हे सणवार जे सांगितले आहे त्यातून काहीतरी आपल्याला ते संदेश देतात. ही वटसावित्री पौर्णिमा म्हणजे जे सत्यवानाने सावित्रीने सत्यवानाचे जीव वाचवले, ही गोष्ट जी आख्यायिका आहे ती आपण वाचतो. पण मेन त्याचं तथ्य काय आहे की पर्यावरण तुम्ही सांभाळा, पर्यावरणाकडे लक्ष द्या. महत्त्वाचं म्हणजे वडाचं झाड हे 300 वर्ष जगतं. तर वडाच्या झाडाप्रमाणे असलेले जे वृक्ष आहेत तसे वृक्ष तुम्ही लावा. आज मी तुम्हाला तळमळीने सांगत आहे की तुम्ही हे आपल्या ज्या पृथ्वीचा विनाश होत आहे तो थांबवा. आणि तुम्ही जर मनावर घेतलं तर आजपासून 8-10 वर्षानंतर हे वृक्ष वाढतील आणि आपल्यालाच काय, आपल्या मुलांना नातवांना त्याचा उपयोग होईल. आपण आतापासून जागरूक झालो तर बरे, नाही तर मग आपल्या मुलांना आपल्याला सुद्धा अजून हे 2 वर्षांनी 3 वर्षांनी बाहेर चालणं मुश्किल होईल. या उष्णतेने आपल्या मेंदूवर परिणाम झाला तर सगळ्यांचे जीवन विस्कळीत होईल. आणि खरोखर आपल्याला याच्यापासून रोखण्यासाठी, हा विनाश पृथ्वीचा थांबवण्यासाठी आपण प्रयत्न केला पाहिजे. मित्रमैत्रिणींनो, मी हे जे तुम्हाला सांगत आहे ते तुम्हाला पटले असेल तर त्याचा विचार करा. माझे विचार तुम्हाला पटले का? इतक्यात ग्रुपमध्ये निखिल होता, तो उठून उभा राहिला आणि हात वर केला त्याने. ब्रेवो मेघना, अगदी योग्य बोललीस तू, सगळ्यांना पटणार आहे बरं का. आणि निखिल बरोबर सगळ्यांनी हात वर केला आणि तिला संमती दिली. हो मेघना, तू जे आज सांगितलंस ना आम्हाला ते आम्ही अगदी आचरणात आणू आणि आम्ही आता आजूबाजूच्या लोकांनाही सांगू की झाडे लावा, झाडे जगवा. आणि आम्ही आता या पावसाळ्यात तू सांगितल्यासारखं भरपूर झाडे लावू आणि वृक्ष तोडण्यास सुद्धा आम्ही बंदी घालू, आम्ही आमच्या परीने प्रयत्न करू. मेघनाला खूप आनंद झाला आणि निखिल तर एकदम मेघनावर खुश झाला. त्याला काय वाटलं होतं, आज मेघनाने सगळ्यांना बोलावलं म्हणजे नक्की ती आता त्या वटसावित्री पौर्णिमेच्या पूजेविषयी वगैरे सगळ्या लोकांना माहिती सांगणार. पण मेघनाने एकदम त्याला धक्काच दिला. तिने या अशा अवघड प्रश्नावर सगळ्यांना जागं केलं, तरुण पिढीला जागं केलं आणि आपल्या पृथ्वीचा विनाश होण्यासाठी विनाश थांबवावा म्हणून सगळ्यांना तिने आवाहन केलं. त्यामुळे त्याला मेघनाचं खूपच कौतुक वाटलं. खरंच मेघना ग्रेट आहे. त्याला एकदम त्याच्या आईची आठवण झाली, कारण आईला मेघनाचं खूप कौतुक होतं. त्याने लगेच आईला फोन लावला आणि त्याला मेघनाचं कौतुक सांगायचं होतं. मेघनाने जे काय उपक्रम केलाय तो त्याला आईला सांगायचा होता. आणि हो, गुडगाव आणि वडाचे झाड ही गोष्ट पण त्याला सांगायची होती ना आईला. तर मैत्रिणींनो, ही अशी ही माझी छोटीशी कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद परत एकदा.